हॅलो फ्रेंड्स, या पिझ्झा खायला. कोणाकोणाला पिझ्झा आवडतो? मयंक म्हणत होता, मम्मी मला पिझ्झा पाहिजे. किती दिवस झाले सारखा पिझ्झा पिझ्झा करत होता. त्याच्यामुळे फायनली आज ऑर्डर केलेला आहे. आणि इकडं मयंकचे नखरे बघा, मला तिखटच नको, मला असंच नको, मला तसंच नको. तर मला पण पिझ्झा खाऊ वाटला, त्याच्यामुळे पिझ्झा मागवलेला आहे आम्ही. तर या तुम्ही पण पिझ्झा खायला. त्यानंतर इथून पुढं तुम्हाला सकाळचा व्हिडिओ दिसणार आहे.
उठ ना भाऊ. मयंक, हं? ए मयंक, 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 उठा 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 उठा. ए मयंक, उठा उठा, उठ ना भाऊ. ए भाऊ, भाऊ, स्विमिंग स्विमिंग, भाऊ भाऊ भाऊ, ए भाऊ, भाऊ, उठ ना बेटा, उठ ना मा. मयंक, स्विमिंग आहे ना आज? पण आहे ना? हं? दादा, स्विमिंग आहे ना आज?
मयंकला सकाळी सकाळी उठवायचं म्हणलं की बापरे, लय अवघड काम आहे बाबा. उठला तर प्रेमाने उठतो, नाहीतर मग खवळतो. काय मला तू एक दिवस पण शाळेत घरी ठेवत नाही, रोज रोज शाळेत पाठवते. आता काय करणार, सर माझ्यावर खवळता, मग त्याला पाठवावंच लागतं. एवढ्या सकाळी उठव तर नाही वाटत, पण उठवावं लागतं. तर सकाळीच मयंकला 7 वाजता उठवून लवकर त्याला रेडी करून 8 वाजेपर्यंत तर सोडून द्यावं लागतं. असा असतो आमचा डेली रुटीन. तर मयंक झोपलेला आहे, त्याची काही झोप सुधरेना, त्याची सध्या स्विमिंग चालू आहे, त्याच्यामुळे लयच थकतो वाटतं तो.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सॉरी, <laughs> तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मग कसं वाटला कालचा व्हिडिओ? आली ना मज्जा? मला पण थोडीशी कॉमेडी करायची होती म्हणून म्हणलं चला, आता तसे 2 दिवस व्हिडिओ टाकलेला नाही आहे, दुखत होतं म्हणून व्हिडिओ नाही टाकला ना. अजून पण मला म्हणजे एवढा त्रास होतो आहे की शब्दात नाही सांगू शकत. नुसतं असं हे आपण असं जरी केलं ना, ते एवढं दुखतंय, बापरे, भयंकर असं त्रास होते. पण काय करणार. हे बघा डोळा कसं झाला, सुजलंय पण. तर कशामुळे झाले माहीत नाही. कोणी म्हणते ते खीरपुडी आली, कोण म्हणते ते रांजणवाडी झाली, कोण म्हणते ते खोटं बोलल्यामुळे झालं. असं जर असतं ना तर दुनियामध्ये सगळ्यांनाच झालं असतं, रोजच झालं असतं. प्रत्येक व्यक्ती काही ना काही गोष्ट खोटं बोलत असतो रोज, नाही का? छोटं मोठं, कोणी चांगल्यासाठी कोणी वाईटासाठी. तर असं काही नसतं खोटं बोलल्याने वगैरे, तर ते होत असते म्हणे. त्याला एक पर्याय म्हणजे बोंबील घासायचं म्हणे बाई. आता कुठं भेटतंय बोंबील मला सांगा बरं. आणि ते त्याचा वास बापरे एवढा घाणेरडा येतो की बस कधी. त्याच्यामुळे सहनच होत नाही. मी तर मरायलाच बसली त्या वासाने. त्याच्यामुळे जसं होईल तसं होईल, आपापच ठीक होईल म्हणून सोडून दिलेलं आहे. कोण म्हणते लसूण घासायचं, कोण म्हणते बोंबील घासायचं, कोण आता ते ड्रॉप वगैरे आणलं होतं मी, तर ते ड्रॉप टाकणं चालू आहे. त्याच्याने फरक पडला तर ठीक आहे, नाही पडला तर मी तरी काय करू शकते, होईल आपोआपच ठीक. दुखणं अंगावर काढायची सवय पडली आहे तशी पण. तर चला आता सकाळ झाली, मयंकचं आवरून दिलं, उठला तो, शाळेत पाठवलं त्याला. त्याच्या शाळेमध्ये सध्या स्विमिंग चालू आहे, तर फुल एन्जॉय चालू आहे मयंकचा उन्हाळा. आणि या महिन्यामध्ये त्यांची म्हणजे दरवर्षी स्विमिंग असतेच, तर स्विमिंग चालू आहे त्यांची, त्याच्यामुळे त्याला शाळेत पाठवलं. आता त्याला सुट्टी पण घेता येत नाही, मला शिर्डीला जायचं आहे. म्हणलं एकदा हे दुखणं बंद झालं का मग जावं आपण. तर मग आज होईल आज होईल करत 3-4 दिवस झाले, आज हे असं दुखतंय ना की सहनशक्तीच्या बाहेर झालेलं आहे मला. त्याच्यामुळे हे ठीक झालं की मग मी जाणार आहे. आणि सध्या इकडे पुण्यामध्ये एवढं ऊन तापतंय, बापरे भयंकर उन्हाळा तापतंय. तुमच्याकडे कसं आहे उन्हाळा मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता मयंकचं आवरून दिलं, त्याला सोडून दिलं, बाकीचे सगळे कामं पडलेले आहेत माझे, भांडे वगैरे घासायचे, कपडे वगैरे धुवायचे, आंघोळ करायची आणि मला जायचे बाहेर. तर ठीक आहे, ते पण सांगणं एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, कारण प्रत्येक गोष्ट सांगत बसलात कसं व्हायचं. डेली रुटीन बघा फक्त तुम्ही. तर चला स्किप न करता बघा, आवरते मी तोपर्यंत पटापट. या इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, नंतर इकडं दूध ठेवलेलं आहे. सो आता मी चहा पिणार सर्वात अगोदर, नंतर बाकी कामं आवरायला घेतले की कामं आवरल्यावर मला जायचे बाहेर. तर तुम्ही कंटिन्यू करा, बोलू थोड्या वेळाने. ऑल welcome back. तर आवरलं माझं सगळं, म्हणजे आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, त्यानंतर भांडे वगैरे घासले, किचन ओटा साफ केला, झाडून पुसून घेतलं, घरातले सगळे कामं आवरले, धुणं भांडे झाडू फरशी स्वयंपाक, खाऊन पिऊन बसले आता निवांत. तर स्वयंपाक काही केला नव्हता, रात्रीचा भात होता तोच फ्राय करून खाल्लेला आहे. मयंकला तर शाळेत पाठवून दिलं, तो असता तर मग करावं लागलं असतं. रात्री येतो मयंक तेव्हा मग स्वयंपाक करावा लागतो. तर आता त्याची रेग्युलर परत शाळा चालू झालेली आहे. आधी 9 ते 2 सुटायची, कारण त्याच्या शाळेची ट्रिप गेली होती, आणि आता सध्या स्विमिंग चालू आहे, तरीसुद्धा संध्याकाळी 8लाच सुटते. तर मयंक येतो निवांत तेव्हापर्यंत मग स्वयंपाक करून मग परत मयंकसोबत जेवण होतं तेवढंच एक टाईम, एकटीसाठी नाही स्वयंपाक करू वाटत. तर चला विषयावर येऊया आपण, जे की तुम्ही थंबनेलवर बघितलेलंच आहे. तर खूप जणांचे असे विचार आहेत की म्हणजे चांगलं म्हणू आपण त्याला, वाईट नाही. खूप जणांना एक प्रकारे माझी काळजी लागलेली आहे म्हणावं, कारण कालचा व्हिडिओ बघून ज्या पद्धतीने मला कमेंट मेसेज ते सगळे आलेले आहे ना, बापरे, असं वाटतं की सगळ्यांना माझं पण कुठंतरी खरंच चांगलं व्हावं. कारण काय, आपण काही गोष्टी आपल्या हाताने करत नाही, त्या नशिबातच लिहिलेल्या असतात, त्या घडून येतात. पण होतच ते, चूक माणसाकडूनच होते शेवटी. आणि मी तर म्हणली नव्हती की माझ्या लाईफमध्ये प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं बघा, आपलं काही सगळं चांगलं असावं, हसता खेळता परिवार असावा, संसार असावा. संसार मोडायची कोणत्याही बाईला बघा हौस नसते, पण होत असतं कधी कधी, ते नशिबातच लिहिलं असतं किंवा आपल्या. मला एवढंच सांगायचं आहे की कालच्या व्हिडिओचे कमेंट वाचून मला असं वाटलं की खूप जणांना माझी काळजी आहे, असं वाटतं की माझं कुठंतरी चांगलं व्हावं, आणि होणार.
लोकांच्या भीतीने, लोक काय म्हणतील या भीतीने आपण जगणं सोडून द्यायचं का? ही सोशल मीडिया सोडलेली परवडन मला, पण मी माझ्या मनासारखं जगायचं सोडणार नाही. कसं आहे, चुका ह्या माणसाकडून होत असतात. आता जे काही माझ्या आयुष्यात घडून गेले ते तर मी असं मला हौस नव्हती, किंवा जर माझ्या ठिकाणी तुमच्या आयुष्यात म्हणजे जे कोणी व्हिडिओ पाहून असे कमेंट करतात ना की असं झालंय तरी लग्नाचा विचार वगैरे वगैरे, तर त्या लोकांच्या थिंकिंगसाठी सांगते, जर हीच गोष्ट तुमच्यासोबत घडली असती तर तुम्हाला असं वाटलं असतं का की हा बाबा आपली काय हौस होती की संसार मोडायचा, किंवा पहिला व्यक्ती हा चुकीचा भेटला पाहिजे, परत दुसऱ्या व्यक्तीने येऊन आयुष्याचा खेळ केला पाहिजे, परत आपल्याला असा अचानक एखादा व्यक्ती भेटला की तो आपल्याला जीव लावतो, आपल्या मुलांना जीव लावतो आणि सगळं तो डोळ्यांनी बघून एक्सेप्ट करायला तयार आहे, तर मग आपण नाही म्हणणार आहे का? तर काही काही लोकांचे असे विचार आहेत ना माझ्या बाबतीमध्ये की त्यांना असं वाटतं की मी आयुष्यभर एकटी राहावी, पण एकटं आयुष्य किती अवघड आहे हे जो अनुभवतो ना त्यालाच कळतं. तर त्या लोकांना मला काही स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे, कारण प्रत्येकाची शेवटी आपली आपली मेंटॅलिटी असते, ते त्याच पद्धतीने विचार करत असतात. मग प्रत्येकाला तर मी नाही स्पष्टीकरण देऊ शकत, नाही कोणती गोष्ट समजावून सांगू शकत, पण एकटं आयुष्य खरंच खूप अवघड आहे. आता राहिली गोष्ट पहिला व्यक्ती जर चांगला असता, दुसरा व्यक्ती आयुष्यात आलाच नसता, तर दुसऱ्या व्यक्तीला होईल तेवढं मी सुधरवण्याचं, समजवण्याचं, सगळ्या गोष्टीची मी माझ्या बाजूनी एडी चोटीचा जोर लावून मी प्रयत्न केलेले आहेत. पण त्याच्यामध्ये नाही मला सक्सेस भेटला, किंवा एखादा व्यक्ती मुळात तो तसाच राहतो, तो नाहीच बदलत, त्याला आपण काहीच करू शकत नाही. आणि मी आहे तसं बी एक्सेप्ट केला असता, काही प्रॉब्लेम नव्हता, पण फक्त मुलामुळे मला ते योग्य वाटत नाही आहे की पुढं चालून याचे परिणाम काय होतील. कारण पुढचा व्यक्ती जर नॉर्मल असताना, म्हणजे हे सगळ्या केस भानगडीमध्ये नसताना, तर मग मी काहीतरी विचार केला असता. पण त्या गोष्टीमुळे होऊ शकतं भविष्यात आम्हाला भरपूर जणांनी समजून सांगितलं आहे त्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम येतील, त्याच्यामुळे तो विषय तर कायमचा ड्रॉप केलेला आहे. तो व्यक्ती कायमचा माझ्या आयुष्यातून निघून गेलेला आहे, त्याचा माझा काही संपर्क नाही, भेटणं बोलणं नाही, काहीच नाही, काहीच नाही. ठीक आहे. आता मी जर माझ्या आयुष्यात पुढं जाण्याचा प्रयत्न करते तर त्यात काही लोकांना असं वाटतं, बाई एवढं काही झालं तरीही आता लग्न करणार, असं तसं. माझ्या नशिबात असेल तर होईल ना. आणि एखादं स्थळ जर होऊन चालत आला, चांगलं जर असेल, सगळ्या काही गोष्टी ॲक्सेप्ट असतील, आणि मी काही खोटं बोलून करत नाही आहे, मी काही लपवून करत नाही आहे. प्रश्न विचारायचे आहेत ना त्या लोकांना विचारा ज्या लोकांच्या पोरी, म्हणजे अशा पण भरपूर महिला आहेत बरं का, मला आता कोणाचं नाव नाही घ्यायचं, मिरची लागेल काही लोकांना, पण आहेत अशा पण महिला आहेत ज्यांच्या मुली लग्नाला आल्या आहेत तरीसुद्धा ते साईट नसतात का मॅट्रोमोनी, ते शादी.com, जीवनसाथी, त्याच्यावर प्रोफाईल बनवून नवरदेव शोधतायत. अशा म्हाताऱ्यांना बोला की तुम्ही काहीतरी, ज्या 40-50 वर्षाचं झाले आहेत तरीसुद्धा नवरदेव शोधतायत. माझं वय काही निघून गेलेलं नाही आहे, किंवा माझा पोरगा लई मोठा झालेला नाही की मला लाज वाटेल आता की नाही कसं करून काय करू वगैरे वगैरे, त्याला काय वाटेल. तर तो खूप नंतरचा विषय आहे. प्रत्येकाची आपली आपली मेंटॅलिटी असते, प्रत्येकाला स्पष्टीकरण नाही द्यायचं एवढंच सांगणार. हां, जर योग्य स्थळ आला तर करून घेणार. आणि कालच्या व्हिडिओवरून तर हे समजलेलं आहे, प्रत्येकाला वाटतं की माझं चांगलं व्हावं, सगळ्यांना आनंद झाला. भरपूर असे कमेंट मेसेज पण आले की ताई खरंच लग्न केलं का, चला आता सगळ्यांचे तोंड बंद होणार, चांगलं वाटलं आम्हाला, चला आता तरी तू सुखी राहा, अशा पद्धतीचे.
तर आहेत काही लोक माझे खुशी चाहणारे, काही लोक आहेत असे ज्यांना असं वाटतं नेहमीच माझं वाईट व्हावं. तर जो दुसऱ्यांचा वाईट चित्तो ना त्याचं कधी चांगलं होत नाही, म्हणून कधी होईल तेवढं दुसऱ्यांचं चांगलं चित्ता, ठीक आहे. तर हा झाला विषय लग्नाचा. तर मला जर वाटेल योग्य तर मी करील, तोपर्यंत तर माझं मी कमवून खाऊन राहिली ना, तर हाय तसं बघा. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की कालचा जो व्हिडिओ टाकला आहे त्याच्यावरून ते मंगळसूत्रावरून एक कमेंट आली संगीता मावशीची. संगीता मावशी मी तुम्हाला चांगलं ओळखते, विसरलेली नाही आहे. तुम्हाला वाटत असेल विसरली ही, तर असा काही विषय नाही आहे. तुम्ही माझ्या जुन्या चॅनलवर छान सपोर्ट करायचे, छान समजावून सांगायचे आणि मी आहे ना तुम्हाला तुमची रिस्पेक्ट करते. खरं सांगायचं तर एक आपलं समजून, जवळचं समजून एक मावशीचं स्थान देऊन तुम्हाला तुमची प्रत्येक गोष्टमध्ये हो मध्ये हो करायची, ऐकायची. पण काही गोष्टी नंतर नंतर तुम्ही अशा करायला लागल्या. पण माझं कसं आहे माहिती आहे का, मी कोणाचं शिक्षण पाहून, कोणाचं पद किती मोठं आहे, कोणाजवळ किती पैसा आहे आणि पुढच्याचं वय किती आहे, तो वयस्कर माणूस आहे म्हणूनच त्याची इज्जत करायची असं नाही. कधी कधी वयस्कर माणसं पण चुकतात. तुम्ही मोठे आहात याचा अर्थ हे नाही की तुम्ही जे म्हणणार ते प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस प्रत्येक गोष्ट ऐकून घ्यायची, असं नसतं ना. तर म्हणून मी माझ्या जुन्या चॅनलवर तुम्हाला ब्लॉक केलं होतं, पण तरीसुद्धा तुम्ही इकडे नवीन चॅनलवर परत मला दिसले. हे काही पहिली कमेंट नाही आहे तुमची, याच्या अगोदरही मी कमेंट बघितल्या आणि त्याच्यामध्ये पण होला हो लावलं. म्हणलं जाऊ दे, आपल्या मावशीच्या वयाचे मोठे आहे आणि थोडा आदर मान सन्मान केला. पण मला असं वाटतं की आपण जास्त एखाद्याचं ऐकलं ना तर इथं बसतात लोकं खरंच. आणि ठीक आहे, तुम्हाला अनुभव असतील, काय काय असतील गोष्टी. तर आता मी जो काल व्हिडिओ बनवला त्याच्यावरून मावशीचं म्हणणं आहे, संगीता मावशीचं बरं का, त्या संगीता मावशी माझ्या जुन्या चॅनलवर मला सपोर्ट करायचे, आता नवीन चॅनलवर येऊन पण चांगलं सपोर्ट करायला लागले. पण त्यांना दरवेळेस माझ्यामध्ये निगेटिव्हिटीच का दिसते मला हेच कळत नाही. मावशी, मी कितीही चांगलं दाखवील तरी तुम्हाला काही प्रॉब्लेमच आहे का माझ्यापासून, असं पण मला सांगून द्या. कारण आता मी जो काल व्हिडिओ बनवला त्याच्यावरून तुम्हाला असं वाटलं मंगळसूत्राची मजाक उडवली, एक जोक केला छोटासा की मी लग्न केलं आहे म्हणून, मंगळसूत्राची मजाक नाही उडवली. दरवेळेस आता ते लोकं बघा, जे लोकं काहीतरी ते लग्नाच्या नावावर कॉमेडी करत असतात किंवा काय म्हणजे भरपूर असे आहेत जे म्हणजे काही ना काही जोक बनतात रोज लग्नाच्या नावावर, नवरा बायकोच्या नावावर बरेच. मग का ते म्हणजे तुम्ही त्यांना तसंच बोलणार का? म्हणजे माझ्या मागून पुढून बोलणार कोण नाही म्हणून सरसकट काहीही बोलायचं, काहीही बोलायचं, म्हणजे बोलायचंच, हिला नुसतं टोचूनच बोलत राहायचं, फक्त हिच्या निगेटिव्हिट्या बघत राहायचं. तुम्ही दरवेळेस मी तुमची कमेंट जेव्हा पण तुम्ही कमेंट केली ना, चांगलाच रिप्लाय दिला आहे मी तुम्हाला, तुमचा मान सन्मान आदर केलेला आहे नेहमी. पण असं होत नाही का ते अति तिथं माती, अति झालं ना तर मग बोलून दाखवतो माणूस. मी लय वेळेस ते जाऊ दे आपल्यापेक्षा मोठे आहे, इग्नोर इग्नोर इग्नोर, पण माणूस किती इग्नोर करणार आहे. दरवेळेस तुम्ही माझ्यामधला काहीतरी कमीपणा असं शोधून काढता. चांगलेपणा कधीच दिसला नाही का आजपर्यंत तुम्हाला? एक तरी असा चांगलेपणा दाखवा माझा, मला एक तरी अशी कमेंट करा तुम्ही की हा करिश्मा इथं तू मला योग्य वाटली. नाही, नाही दिसणार तुम्हाला, कारण तुम्हाला सवय पडलेली माझ्यामध्ये काहीतरी कमीपणा शोधायची आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी खोड काढता आणि त्याच्यावर कमेंट करत बसता. आता मी तरी कितीपर्यंत सहन करणार आहे? ठीक आहे ना, असो भरपूर असे लग्नावर जोक होतात, भरपूर असे कॉमेडी होतात, भरपूर कोण कोण काय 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 करते, तिकडं जा त्यांना बोला. मलाच काय दरवेळेस मलाच काही कळत नाही. जाऊ द्या, मी तर हे पहा, मला सहन झालं तिथपर्यंत ऐकून घेईन आणि मला कोणाशी घेणं देणं नाही आहे जास्त. मला कोणाचं तेवढं वाटत नाही ना मावशी, तेवढं तुमच्या कमेंटचं लय टोचून वाटते इथं मला, असं टोचते तुमची कमेंट, काय असेल माहीत नाही, कारण मी तुम्हाला मानते आणि एक मावशीचा स्थान दिला, त्याच्यामुळे असं कुठंतरी तुमच्यासोबत एक लगाव वाटतो. आणि तुम्ही ज्यावेळेस बोलता ना ते तसं, तर मला इथं लागतं. बाकी मला कोणाशी घेणं देणं नाही. एखादी अनोळखी आयडी आली, त्यांनी कमेंट केलं, काही घेणं देणं नाही आहे, इग्नोर करते, ब्लॉक करते, हाईड करते, काय घेणं देणं नाही, इग्नोर करते पूर्णपणे. पण तुम्ही ज्यावेळेस कमेंट करता ना, खरंच सांगते, मग लय असं मनापासून वाटतं मला की चला मावशीची कमेंट आली, काहीतरी चांगलं समजावून सांगितलं असेल आणि मी निरखून असं वाचते. पण आज तुम्ही मला समजावून नाही सांगितलं, तुम्ही मला असं सांगताय की मी कोणत्या गोष्टीचा अपमान करते. अपमान नाही करत आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये तुम्हीच एक का असे कमेंट करणार आहे, सगळ्यांनी कशा कमेंट केल्या ते पण बघा. आता जेव्हा तुम्हाला माझी जर कमीच काढायचं म्हणजे सवयच पडलेली आहे, तर तुम्ही ते कायमच करणार आहे, त्यासाठी मी काहीच करू शकत नाही. पण तरी पण या व्हिडिओमार्फत एक छोटासा रिक्वेस्ट करते तुम्हाला की प्लीज इथून पुढं असे निगेटिव्ह कमेंट करू नका. नाही केलं तरी चालेल, बघा आणि खुश व्हा. आज नाही उद्या होईलच माझं चांगलं, जसं चाललं आहे माझा संघर्ष चालू द्या, नशिबात होतं म्हणून आले असे दिवस, ठीक आहे. तर प्लीज, नाहीतर बघा मग सेकंड टाईम तुम्हाला माहीतच आहे मग मी काय करते, म्हणजे धमकी नाही देत आहे, त्याच्याने माझंच नुकसान आहे, पण मला करावं लागणार. कारण कसं आहे, लोकांचं ऐकून ऐकून लोकं काय म्हणतील, लोकं असे बोलतात तसे बोलतात, लोकांचं ऐकून ऐकून आहे ना मी माझं आयुष्य सुखाने जगूच शकणार नाही आहे, हे मला कळलं आहे. त्याच्यामुळं नको बस. आता एक ठरवलेलं आहे. खूप जणांना माझा याही गोष्टीचा प्रॉब्लेम आहे की मी आता सेकंड मॅरेज करणार वगैरे, ते सगळ्यांना असं वाटतं की एकटी राहा, मुलाला सांभाळ आणि सेकंड मॅरेज करू नको. तर ठीक आहे ना, इथपर्यंत जर कोणी चांगलं स्थळ घेऊन आला किंवा चांगलं स्थळ चालून आला तर मी का नाही म्हणणार आहे का, मी करणारच. माझ्या जर मुलाला एक्सेप्ट करायला पुढचा व्यक्ती तयार आहे, पुढचा व्यक्ती सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा एक्सेप्ट करायला तयार आहे, सगळ्या गोष्टी माहिती असून मग मला काय करायचे आहे सोशल मीडियाचं? कारण नावं कोण ठेवते हे सोशल मीडियाचे लोकं. माझ्या घरी येऊन कोण नाव ठेवतं का मला? माझ्या घरी येऊन माझ्या तोंडावर कोण बोलतं का? माझ्या दारात येऊन कोणी बडबड करतं का? नाही. तर मी सोशल मीडिया सोडायचं ठरवलं. कोणीतरी मला प्रश्न पण विचारलं होतं कमेंटमध्ये की जर तुला चांगला रिश्ता भेटला, सगळं काही चांगलं असेल, तुझ्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट असतील, पोराला जर चांगलं सगळं भेटलं तर तू सोशल मीडिया सोडशील का? तर ताईंनी पण त्यांच्या चॅनलवर अनाऊन्स केलाच होता की आम्ही तिला सोशल मीडिया सोडायला लावू. तर हो, ऑब्वियसली मी सोशल मीडिया सोडणार, कारण संसार हा महत्त्वाचा आहे, सोशल मीडिया महत्त्वाची नाही आहे. पण सुखाचा संसार आणि लाईफ पार्टनर हा रिस्पेक्ट करणारा असावा, आपली काळजी घेणारा असावा, आपल्याला प्रत्येक सुखादुखात साथ देणारा असावा, तर संसार महत्त्वाचा आहे. नाहीतर नुसता संसार आहे म्हणून जगाला दाखवायला लोकं नाही येत आपल्याला पोसायला. लोकं फक्त हसायला येतात, लोकं फक्त नावं ठेवायला येतात. आपलं काय वाईट झालं चांगलं झालं ते बघायला येत नाहीत लोकं. त्याच्यामुळे मी लोकांचा विचार करणार नाही. ज्यांना वाटत असेल की मी आता लग्न करणं चुकीचं आहे तर ठीक आहे, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. आणि मी केलंच ना, आणि जर असं स्थळ आलं तर मी सोशल मीडिया बंद करणार आहे, सोडणार आहे. मला काही घेणं देणं नाही. हा जोपर्यंत आहे दिसते तोपर्यंत असं समजा मी आहे कमवून खाते. ज्यावेळेस मी सोशल मीडिया बंद करील, शेवटचा व्हिडिओ टाकून देईल की आता बस माझ्या मनासारखं सगळं झालेलं, त्यामुळे सोशल मीडियाला रामराम.
कारण हे मरेपर्यंत सोशल मीडिया नाही चालणार आहे, बरोबर ना? तर असा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि अजून एक ताई होती, त्यांची कमेंट अशी आली होती की करिश्मा तुला आम्ही आमच्या फॅमिलीचा हिस्सा मानतो, तुला बघणं ऐकणं आम्हाला चांगलं वाटतं, तर प्लीज होईल तेवढा प्रयत्न कर की सोशल मीडिया भले तू तुझं काही दाखवू नको, लग्न जरी केलं तू तर जास्त काही दाखवू नको, पण सोशल मीडिया बंद न करता वेगळं काहीतरी कंटेंट घेऊन तू कंटिन्यू राहा, जेणेकरून आम्ही तुला बघू शकू आणि बोलू शकू. एवढं अटॅचमेंट तुझ्यासोबत झालेलं आहे आमचं, त्याच्यामुळे प्लीज सोशल मीडिया नको सोडू, असं त्या ताईचं म्हणणं होतं. तर ताई मला पण असं वाटतं की तुमच्यासारखे चांगले लोकं पण आहेत जे मला एवढं प्रेम देतात, एवढं सपोर्ट करतात, एवढी काळजी करतात माझी, त्यांच्यासाठी राहावं कंटिन्यू. पण जर या सोशल मीडियामुळे माझं काही आयुष्य बिघडत असेल तर काय गरज आहे सोशल मीडियाची, सांगा ना. आणि राहिली गोष्ट अजून एक, मी माझी स्टोरी कंटिन्यू करणार होती, माझी स्टोरी सुरुवातीपासून लास्टपर्यंत सगळंच सांगणार होती, पण आत्ता ते मी कॅन्सल केलं आहे. विचार केला एक की जर मला खरंच आयुष्यात पुढे जायचं आहे ना, तर मागचे दिवस पुढं आणून काहीच फायदा नाही, किंवा ते दिवस आठवून ज्यावेळेस मी स्टोरी सांगते ना तर पूर्ण त्याच्यामध्ये डुबून जाते आणि मग मला त्या गोष्टीचा त्रास होतो, मग त्या गोष्टी समोर पण येतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं जर पुढं काहीतरी चांगलं होणार असेल तर मागच्या गोष्टी पुढे काढून काहीच अर्थ नाही आहे, एक नव्याने सुरुवात करायची. तर मी स्टोरी नाही सांगायचं ठरवलेलं आहे. तुम्हाला योग्य वाटते का मला नक्की सांगा. तर स्टोरी नाही सांगणार आणि कंटिन्यू जे आहे ते आपलं डेली रुटीन, स्टोरी सांगायचं बंद करते. इथून पुढं मला आयुष्यात पुढं जायचं आहे, मागं वळून नाही बघायचं. आणि स्टोरी सांगायला गेली ना मग सगळ्यांची उकलपट्टी निघेल त्याच्यामध्ये, परत परत एकदा रिपीट होईल ते. त्याच्यामुळे ती स्टोरी नाहीच सांगलेली बरं. परत ते स्टोरी सांगण्याच्या नादात अजून दुश्मनी करून घ्या, त्या लोकांचे नावं घ्या, असं झालं तसं झालं ते सगळं सांगत बसा, त्याच्यावर स्टोरी कॅन्सल असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा. आणि महत्त्वाचा हा विषय, संगीता मावशी तुम्हाला एकदा परत सांगते, रिक्वेस्ट आहे तुमची, खूप रिस्पेक्ट करते आणि तुमच्या वयामुळे, हां वयामुळे रिस्पेक्ट करतेच, पण माणसाच्या स्वभावामुळे जास्त रिस्पेक्ट करते मी. पुढचा माणूस किती मोठ्या पदावर बसलेला आहे किंवा त्याच्याकडे किती बंगलागाडी मोठा तो लय पैशावाला आहे किंवा तो लय वयस्कर आहे म्हणून त्याची इज्जत करणं हा माझं हेच नाही आहे. मी पुढच्याचा स्वभाव पाहून इज्जत करते. मग तो जर पुढचा म्हातारा माणूस जर असेल तो आपल्याला घालून पाडून उलटं उलटं काहीतरी बोलत असेल ना, तर मग एकदाच बोलून मोकळे होते. त्याच्यामुळे तुम्ही परत एकदा विचार करा. मी तुम्हाला काहीतरी मानते म्हणून तुमची कमेंट मला टोचते आणि दरवेळेस जर तुम्हाला माझ्यात निगेटिव्ह बघायची असेल, निगेटिव्हिटीच बघायची असेल तर मग बघू नका, ठीक आहे. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. मी स्टोरी नाही सांगण्याचा हा कन्फर्म केलेला आहे. आणि जर माझ्या चांगलं झालं, तुम्हाला अजून एक सांगते, स्थळं तर एवढे आलेले आहेत ना, आता कोणतरी म्हणली होती तू काही कुठली ऐश्वर्या राय आहे का, आमच्या गल्लीमध्ये तर माधुरी दीक्षितनं ऐश्वर्या रायने हिरोईनी चांगल्या चांगल्या पडलेल्या आहेत म्हणे कुवारा, त्यांना स्थळं येत नाही, तुला स्थळं येत आहेत, तर तू का कुठली हिरोईन. गोष्ट हिरोईनीची नाही आहे र, गोष्ट स्वभावाची आहे. कसं आहे, स्वभाव माणसाचा चांगला असेल ना, आणि मी एकनिष्ठ आहे हे सगळ्यांना माहिती आहे. मी काय असलं भरपूर अशा बाया राहतात, भरपूर बाया राहतात ज्यांची उदाहरणं द्यायला गेलं का भरपूर लोकांना मिरची वाटते, त्याच्यामुळे नकोच ते उदाहरणं. तर एवढंच सांगणार, काहीतरी असेल माझ्यामध्ये, त्याच्यामुळे लोकं सगळं काही बघून सगळं काही माहिती असूनसुद्धा ते एक्सेप्ट करायला तयार आहे. एवढे चांगले चांगले स्थळं आले.
स्थळं पण असे आलेले आहेत की मी उद्या म्हणीन तरी उद्या मी लग्न करून ही सोशल मीडिया बंद करू शकते. पण माझ्या मनालाच जर कोणी पटत नाही तर लग्न करून काय उपयोग नाही का? त्याच्यामुळे मी करत नाही आहे अजून तरी. पण मला वाटलं योग्य त्या दिवशी करील आणि सोशल मीडिया बंद करेल. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्यासारख्यांचा सपोर्ट आहेच शेवटी. तर चला मग, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.